आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती म्हणू शकतो किंवा कोणतीही संस्कृती भारतातली, ती देवावरती इतकी म्हणजे लाच देणं हा जो प्रकार आहे तो देवापासून सुरू होतो की मी तुला हे करेन, मग तू मला तू जर हे दिलंस तर मी तुला हे करेन. काही करेन असं नाही, मी भक्तिभावाने पूजा करेन, मला तू दे. आणि मला खूप वेळा असं होतं, म्हणजे असे मोमेंट्स आलेत माझ्या आयुष्यात जिथे गणपती येत आहेत, पैसे नसायचे आणि मग काय करायचं, आणि अचानक ते पैसे माझ्या अकाउंटला आलेले आहेत.
हा,
आलो सोडून घरदार माझे, पैक कमवायला खूप सारे, गौरी गणपतीच्या सणाला येते गावाची आठवण कारे, एका वर्षाने सुट्टी काढूनी गावाला जातो मी आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आम्ही देवाची गाणी लावली, गणपतीची गाणी लावली आणि सगळे सुरू झालो, तर ते पूर्ण सकाळपर्यंत आम्ही हेच करत होतो आणि वेळेचं भान नाही राहिलं.
क्या बात आहे. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ganpti bapa morya. खरं तर आपली संस्कृती म्हटलं ना की त्याच्यात नाच गाणं आलं आणि प्रत्येक वेळी ठेका धरल्याशिवाय कोणताही सण अपुरा असतो. खरं तर गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि मागचं डेकोरेशन बघून तुम्हाला आता अंदाज आला असेल की मी कोणाच्या घरी आहे. खरं तर तो इतका music वेडा आहे की ह्यावेळी त्यांनी बाप्पासाठीच music पूर्ण अवतरलंय. खूप स्वागत प्रशांत दादा. खरं तर इतकं music वर प्रेम आज मराठी ठेक्याच्या निमित्ताने तू सगळ्यांना दाखवतोयस. ही पहिली संकल्पना कोणाची होती आणि कसं सुचलं की आपण ह्या वर्षी असं डेकोरेशन करूया?
सगळ्यात आधी सर्व प्रेक्षकांना, तुला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझं स्वागत आहे आणि एक जयघोष झाला पाहिजे, ganpti bapa morya, मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर काय आहे की मी दरवर्षी music मध्ये असल्यामुळे आमची गाणी येत राहतात आणि मागच्या वर्षी आमचं एक गाणं आलं होतं नाचगं बया, तर त्या गाण्यावरती जे की सोशल गाणं होतं, महिलांसाठी केलं होतं, तू आली होतीस रिलीजला वगैरे, तर ते महिलांसाठी गाणं होतं म्हणून आम्ही मागच्या वर्षी महिलांसाठी स्पेशली एक डेकोरेशन केलं होतं जिथे महिला सगळ्या एकत्र दिसतील तुम्हाला, कार्यक्रम होतोय त्यांचा, मंगळागौर वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या.
नाही. येस
यावर्षी आमचं गाणं आलं मराठी ठेका, ज्याच्यामध्ये आम्ही मराठी music मध्ये वेगवेगळ्या संस्कृती आहेत, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्कृती आहेत ज्याच्यामध्ये music हा त्यांचा अविभाज्य भाग आहे.
येस येस
म्हणजे महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यात कुठलाही संस्कृती घ्या तुम्ही, कोणत्याही जातीचे पातीचे, म्हणजे ते 18 पगड जाती असतील, सगळ्यांमध्ये music चं एक स्थान आहे विशेष.
येस, खरंच.
तर त्याच पद्धतीने आम्ही थोडंसं ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो डोक्यात आलं की मराठी ठेका गाणं केलं तर आपल्या गाण्यावरतीच एक थीम करूया, तर हे मराठी ठेका आहे. तर काही डेकोरेशन म्हणजे काही संस्कृती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आमचा ॲक्च्युली आता घरातला गणपती असल्यामुळे एवढी स्पेस नाहीये, अजून अशा अनेक संस्कृती आहेत ज्या याच्यात दाखवता आल्या नाहीत आम्हाला.
अगेन वेळेचा कमी होता आणि आम्हाला एका रात्रीमध्ये आम्ही बनवलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता इथे गोंधळ आहे. गोंधळ संस्कृती म्हणजे लग्नानंतर प्रत्येकाच्या घरी गोंधळ होतो आणि तिथे music आहे, म्हणजे ती आपल्या संस्कृतीचा भाग आहे. तर गोंधळ आहे जिथे गोंधळी एकत्र येऊन सेलिब्रेट करतायत, आपला तो जो क्षण आहे आपला तो आठवणीत राहण्यासारखा करतात. प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण येतो ज्यांनी लग्न केलंय किंवा आपल्या ज्यांच्या घरात लग्न होतात तो अनुभवतो. त्यानंतर वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची एक अशी परंपरा आहे जी इतक्या वर्षापासून जी चालू आहे, जी अविरतपणे आजही चालू आहे. वारकरी आणि एकादशी असेल किंवा आपल्या ज्या पद्धतीने वारी आपली चालते, सो ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पण टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सगळे भक्त हे कंटिन्यू चालताना आपल्याला दिसतात.
येस.
तर त्यात पण music आहे, म्हणजे भक्तिमय music त्याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटेल. हरिनाम भजन जे प्रत्येक गावागावामध्ये भजनाचे कार्यक्रम होतात, तर ते हरिनाम भजन आपण याच्यात दाखवलंय. कोळी संस्कृती म्हणजे मी आगरी असल्यामुळे आमच्यासाठी music म्हणजे वेगळंच. आगरी कोळी संस्कृतीमध्ये काय असतं की music आमच्यासाठी हे आहे, म्हणजे कोळी गीतं ही जुनी जुनी तू ऐकलीस, त्याच्यामुळे आम्ही तर प्रत्येक सणाला नाचतो.
जुनी जुनी
म्हणजे आमच्या घरातले सगळे महिला असेल, पुरुष असेल, मुलं असतील, हे आम्ही लहानपणापासून कुठलाही उत्सव असेल तर आम्ही नाचत असतो. तर ती संस्कृती आहे दाखवली आहे. पोतराज ही संस्कृती आहे जी गावोगावी जे फिरतात, पण ते सुद्धा music वाजवून त्यांना जे काही आपण एक भक्तिपर आपण दान देतो, तर ती एक संस्कृती आहे पोतराज संस्कृती.
वाजवून.
वासुदेव आहे जो सकाळी आपल्या संस्कृतीचा एक जो आता कदाचित संपत चाललेली आहे ती संस्कृती, बट वासुदेव हा गावोगावी हिंडणारा एक असा व्यक्ती जो देवभोळा आहे आणि तो प्रत्येक घरामध्ये जातो सकाळी पहाटेला आणि तिथे मग त्या घरातली जी गृहलक्ष्मी आहे ती येऊन त्याला अन्न वगैरे ते आपण देतो.
वासुदेव आहे. पहाटे. हा.
तर ती एक संस्कृती. ढोल ताशा पथक मला वाटते सगळ्यात नाचतात. सो अशा अनेक संस्कृती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापेक्षा ही तारपा असेल, आदिवासी संस्कृती आहे, हे सगळं आमच्या डोक्यात होतं. इव्हन आम्ही ते करायचं प्लॅन केलं, पण आम्हाला टेबल छोटा पडला, जागा नव्हती.
खरं तर रितेश आणि निक म्हणजे आम्ही व्हिडिओज पण बघत असतो, सो तुमची बरीचशी हेल्प झालेली आहे. सो हे करताना जशी तुम्ही दोघं प्रशांत दादा बरोबर धमाल मस्ती चाललेलीच असते, पण हे करताना पण मजा मस्ती केली का नाही, आता हे आपल्याला प्रॉपर करायचं ते पण एक दिवसात, म्हणजे प्रशांत दादा बोलल्याप्रमाणे. सो कसं सगळं झालंय?
पहिलं तर वाटलं होतं की येऊन फक्त ज्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त ठेवायच्यात, पण इकडे येऊन समजलं अरे करायला लागणार आहे आज ना, आणि उद्या बाप्पा येणार आहेत घरी.
ओके. काम जरा मोठं आहे.
आणि मग आम्ही देवाची गाणी लावली, गणपतीची गाणी लावली आणि सगळे सुरू झालो. तर ते पूर्ण सकाळपर्यंत आम्ही हेच करत होतो आणि वेळेचं भान नाही राहिलं की वेळ कसा निघून गेला आणि कसं कसं काय झालं, पण ते आम्ही मस्ती मस्तीमध्ये <laughs> करून टाकलं.
क्या बात आहे. कसं नाही. रितेश?
हा, म्हणजे राईट.
ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या
या आम्ही पुण्यावरून आणलो.
हा
ह्या नव्हत्या,
रितेशने तर रंगवल्यात त्या
मूर्त्या
हा.
ह्या नव्हत्या.
थोड्याफार.
हे दादानी हे सगळं हाताने वगैरे ते
ओ
आम्ही सगळ्यांनी केले.
करून आणलंय.
आता ऍक्च्युली या मूर्त्या आम्ही मूर्त्या ज्या आहेत ना या पुण्यावरून आम्ही आणल्या आणि आम्ही फक्त ठेवल्या नाही आहेत, आम्ही त्या प्रत्येक त्या एका संस्कृतीसाठी आम्ही एक डेकोरेशन बनवलेलं आहे.
ओके.
तुम्ही जर बघू शकता, हा हे सगळं बनवलंय आम्ही.
बघ, येस,
ही होडी सुद्धा स्वतः या लोकांनी बनवलेली आहे. आमचे काही मित्र पण होते, रचित आणि सुमित वगैरे सगळेजण, त्यांनी सगळ्यांनी मेहनत केली आणि त्याप्रमाणे आम्हाला हे झालं, हे घर झालं.
त्यांनी खूप
क्या बात.
ते तुम्ही बघू शकता प्रत्येक संस्कृतीला मी हे
येस.
सगळं असं वरती केलं आम्ही, हाईट दिली.
हा म्हणजे हाईट दिली की तशा पद्धतीने. आणि सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम झाला टेबल.
हा, ते टेबल
<laughs>
टेबल पण आम्ही जॉईन केलंय त्याच्यावरती, तो एक
छोटा होता.
आता हा टेबल इतकाच आहे, तू एवढं बघशील तेवढा एवढाच
मागे ठेवलं.
हा, इथे.
आहे.
हा,
हा, तर तो टेबल कमी पडत होता. तर आमचं असं झालं की आता काय करायचं, तर आम्ही मागे एक प्लायवूड होता पडलेला आणि मग तो आणला.
ओके.
पण आता आमच्याकडे कापायला काही नाही, करवत वगैरे
हा, का काही नाही. हा,
आणि रात्रीचे 2 वाजता आम्ही करवत शोधत होतो.
नव्हतं. कुठून आणायची करवत? मग रितेश वगैरे आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं करून, कारण खूप वेळ जातो त्याच्यात आणि खूप मेहनत लागते.
बरोबर. हा, मेहनत हा.
आणि मग एकाच्या वरती टाकण्यापेक्षा मग आम्ही सगळ्यांनी
एक तर ते एक तर काम आपलं नाही, पण आम्ही करत होतो.
तरी तरी केलं,
हा.
मग टेबल कापला आणि मग त्याला आम्ही जॉईन केलं.
तरी केलं.
आमच्याकडे जे सोर्सेस होते ते सोर्स आम्ही वापरून बाप्पासाठी हे सगळं केलेलं आहे.
आणि खरं तर गणपती बाप्पा म्हटलं ना की त्यांनी आपल्याला खूप दिलेलं असतं आणि नेहमी असं होतं की आपण काय मागायचं असतं. सो आतापर्यंत प्रशांत दादा, रितेशनी तुम्हालाही बाप्पांनी खूप काही दिले, पण अशी एखादी गोष्ट की ती मी मागितली बाप्पांनी आणि ती मला दिली आहे.
मला असं नाही वाटत की काही दिलं नाही. म्हणजे बेसिकली आपल्या पूर्ण भारतामध्ये आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती म्हणू शकतो किंवा कोणतीही संस्कृती भारतातली, ती देवावरती इतकी म्हणजे लाच देणं हा जो प्रकार आहे तो देवापासून सुरू होतो की मी तुला हे करेन, मग तू मला तू जर हे दिलंस तर मी तुला हे करेन. तो ही जी संस्कृती आहे ना ती आधीपासून चालत आलेली आहे. पण मी कधीही काही करेन असं नाही, मी भक्तिभावाने पूजा करेन, मला तू दे. आणि मला खूप वेळा असं होतं, म्हणजे असे मोमेंट्स आलेत माझ्या आयुष्यात जिथे गणपती येत आहेत, म्हणजे मला वाटते तो मागच्या मागच्या वर्षीचा विषय असेल किंवा पैसे नसायचे आणि मग काय करायचं, आणि अचानक ते पैसे माझ्या अकाउंटला आलेले आहेत आणि मी हे सगळ्या ह्यांना सगळ्यांना सांगतो, अरे पैसे नव्हते अचानक आले.
हा, आले
कारण मला ज्या पद्धतीने डेकोरेशन करायचं असतं, ज्या पद्धतीने उत्साहासाठी मला पैसे लागतील, आणि त्यामुळे मला वाटायचं की कसं करू, बट पैसे आजपर्यंत कधीच असं झालेलं नाहीये की गणपती असेल आणि तो स्वतः देत नाही.
लागते. हा, देत नाही, देतो
मी मागत नाही पण तो देतो, कारण त्याला माहिती आहे की द्यायचं आहे आणि तो देतो.
दे.
आणि त्याच्यामुळे मी इतकं काय, मी घर मागितलं होतं.
<laughs>
म्हणजे ज्या बेसिक गोष्टी आहेत जे प्रत्येक जणाने देवाकडे मागितल्या पाहिजे, म्हणजे घर, आपल्या संसारासाठी ज्या गोष्टी लागतील महत्वाच्या, मग ते मूलबाळ असेल किंवा ज्या गोष्टी असेल ते फक्त तुम्ही मागितलं पाहिजे.
मागितला पाहिजे. मागितलं
इतर भौतिक गोष्टी मागू नका, म्हणजे गाडी घे वगैरे, घर आपल्याला महत्वाचं आहे.
पाहिजे.
तर मी कधीच त्या गोष्टी मागितल्या नाही आहेत आणि जेवढ्या मागितल्या तेवढ्या त्याने दिलेल्या आहेत.
क्या
आणि आता फक्त एवढंच आहे की आशीर्वाद ठेव, जे काही होईल ते सगळं चांगलंच कर, सगळ्यांचं चांगलं कर. आम्ही ज्यांच्या घरी गणपतीला जातो तिथं आमचं, मी यांना पण सांगितलेलं आहे, ज्या घरी जातो आपण गणपतीला पाया पडायला त्या घरातल्या लोकांसाठी मागूया.
मागूया. क्या
तर आम्ही जेव्हाही कोणाकडे पाया पडायला जातो आता गणपतीच्या काळात, तर त्या घरातल्या लोकांसाठी सुखी ठेव, आम्ही तिथे आमचं नाही मागत, तर त्यांच्यासाठी मागतो.
क्या बात बात. पण त्यांच्यासाठी माग.
आणि ही मला वाटतं सगळ्यांनी जपली पाहिजे. आणि भौतिक गोष्टी प्लीज मागू नका. घर वगैरे जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, जे आपल्याला जगण्यासाठी गरजेचे आहेत, त्या तुम्ही मागा, तुमचं दुःख जाईल असं मागा. बट काही लोक मी बघितलं की मला जर मी BMW घेतली तर मी तुला सोन्याचं हे चढवे, हे सगळं ते मला ते जरा विचित्र वाटतं तो प्रकार.
<laughs>
मी पण गेल्या वर्षी पप्पांसोबत आणि मम्मीसोबत मुंबईच्या राजाला गणेश गल्ली तिथे आम्ही बोललेलो की पुढच्या वर्षी आमचं घर होऊ दे आणि फायनली झालं.
गेली. घर झालं. क्या बात है.
ओके, म्हणजे ऍक्च्युली हे झालंय असं की निकने मागितलं होतं, तर निक सांगेल तुला, त्याचं घर झालं.
हा हा.
सो ह्याला सुद्धा यावर्षी घर मिळालंय, ते पण गणपतीमध्ये.
घर मिळाले. क्या बात है.
सो आता हक्काचं घर आणि आता त्याची चावी त्याच्या हातात येईल याच गणपतीमध्ये बाप्पा असतानाच.
आणि स्वतःच्या हक्काचं घर, हक्काचं घर. वा, क्या बात है, क्या बात.
तर सोना हा सांगेल याचा जो अनुभव आहे.
मी दादाचा गणपती म्हणजे कारखान्यातून इथपर्यंत उचलून घेऊन यायचो. तर तेव्हा मी बाप्पाला बोललो होतो की बाप्पा पुढच्या वर्षी घर होऊ दे, मग मी पण माझ्या घरी तुला बसवेल, आगमन करेल तुझं.
घेऊन ये.
तर ते ऐकलं आणि त्यांनी केलं आणि बाप्पाचं या
यावर्षी घेऊन आलास. <laughs>
यावर्षी 1.5 दिवसाचा गणपती,
वर्षी 1.5 दिवसाचा गणपती होता.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे बाप्पानी सगळ्यांचं ऐकलेलं आहे. पण खरं तर म्हणतात बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तिला खूप ज्ञान आहे आणि आपण ते कधी घेऊ नाही शकत. पण बाप्पाची एखादी गोष्ट जर आपल्याकडे घ्यायची असेल तर ती तुम्ही तिघं कोणती घ्याल? किती गोष्ट?
1% आलं तरी आयुष्यात हे होईल.
<laughs>
कारण बुद्धी देवता जसं तू म्हणालीस, पण कलेचा देवता सुद्धा आहे.
येस
तो खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या बाप्पाकडून घेता येतील. आता आपण त्या किती घेऊ शकतो, कारण आपल्या आयुष्यामध्ये इतक्या गोष्टी त्याच्याकडे आहेत की एका आयुष्यात ते पुरणार नाही.
येस, होणार नाहीये.
पण मला वाटते सगळ्यांसोबत चांगलं राहणं ही गोष्ट त्याच्याकडून घेतली तर आपल्या बाकीच्या पण गोष्टी आपोआप होत जातात.
क्या बात है, क्या बात.
सो त्यामुळे ती गोष्ट तर मला वाटते बाप्पाकडून घेतली पाहिजे की सगळ्यांसोबत चांगलं राहिलं पाहिजे, आपल्या कामावरती आपलं प्रेम असलं पाहिजे, प्रामाणिकपणे आपण जे काम केलं पाहिजे, कोणाची फसवणूक झाली नाही पाहिजे.
फसवणूक.
आणि जेव्हा आपल्यासोबत होईल तरी त्याचा विरोध आपण त्याची फसवणूक करून नाही करायची, आपण प्रार्थना करायची आणि त्याला सद्बुद्धी देव ही मागणी मी नेहमी करतो. सो मला हेच वाटतं, हेच मागू शकतो बाप्पाकडे.
क्या बात.
मी ते सेम जसं दादा बोलला तेच आहे.
<laughs>
जेवढा
अगेन बुद्धीचा देवता बाप्पाला आपण म्हणतो. सो थोडी बुद्धी यांच्याकडे अजून तेवढी आलेली नाही, तर तो काय बोल,
मला पाहिजे.
बाप्पाचा आशीर्वाद आम्ही मागू, बाप्पाचा आशीर्वाद मागू.
पण काय हा पण बघ, हे बाप्पाकडे तर सगळं मागत असतो, पण बाप्पाचं मेन असतं की मोदक. सो मोदक फक्त खातात का ते बनवता वगैरे येतात का, अशी मदत वगैरे केली आहे निक स्पेशली? कारण का तुझ्या आई बरोबरचे व्हिडिओज आम्ही खूप बघत असतो. सो ह्या वर्षी आईला काही मदत वगैरे केली होतीस?
नाही, म्हणजे नेहमीप्रमाणे नाहीच केली, कारण गडबड खूप होती आणि मम्मी सकाळी उठून ते 21 मोदक ते प्रसादाला द्यावे लागतात, तर ते त्यामध्ये मदत करताना आली, पण मी खायला गेलेलो.
<laughs> नाहीच केली. खायला गेली.
मी हा केलं.
रितेशने हेल्प केलेली आहे, मम्मीला माहिती आहे आमच्या, तर त्याने बनवायला वगैरे हेल्प केले, पण खातो खूप.
मी खातो, मी खातो.
<laughs> जरी किती किती खाऊ शकतोस?
एवढे नाही, पण 3-4 तरी खाईल.
3-4 तरी खाऊ शकतोस.
खूप भारी आहे, भारी लागतं.
काय बात आहे. आणि खरं तर मूर्ती म्हटलं ना की दादा, की तिचे डोळे हे बोलके असतात आणि रेखीव असतात. म्हणजे आपण जरी असं बघितलं ना लांबून की अरे मूर्तीचे डोळे, या मूर्तीकडे बघून तुला काय वाटलं होतं की हीच मूर्ती आपण आपल्या घरी आणू?
आम्ही जेव्हा मूर्ती बघायला गेलो होतो निक आणि आम्ही सगळेजण, तेव्हा निकची मूर्ती आणि माझी मूर्ती आमचं चाललं होतं सर्च करायला की कुठली घ्यायची. तर खूप सारे ऑप्शन्स असतात ना त्याच्यामध्ये, कसं सिलेक्ट करायचं की कोणती मूर्ती घ्यायची, कारण कोणती वाईट मूर्ती नसते, पण आपल्याला एक मनाला भावते पहिल्या नजरेत, तर ती आपण घरी घेऊन येतो.
येस, मूर्ती घ्यायची नसते.
तर मला ही मूर्ती भावली तिथे, आणि याचं जे काम होतं वरचं, म्हणजे ते मोत्यांचं वर्क वगैरे, तर हे नव्हतं आधी.
हा, ओके.
हां, बट ही हां, तर ही रॉ मूर्ती होती, ती पाहिली आणि मला वाटलं ही छान होईल, आणि तुम्ही बघू शकता की ॲक्च्युली ती छान झाली आहे.
ऍक्च्युली छान झालेली.
डायमंड वर्क आम्ही केलेलं नाहीये, मोत्याचं वर्क आहे आणि तुम्ही बघता फेटा वगैरे सगळं सगळं पारंपरिक ठेवलेलं आहे आणि डायमंड वर्क वगैरे केलेलं नाहीये.
हा, केलं.
आणि बाप्पाला ज्या रूपात यायचंय, जसं यायचंय तसं तो आलाय आणि मग आम्ही भक्तिभावाने त्याची पूजा करतो.
क्या बात आहे. आणि खरं तर थीम आहे मराठी ठेका, पण आज या व्हिडिओमध्ये आपली सिंगर तर नाही आहे, पण जो music नेहमी ज्याचा आवडीचा विषय जो कंपोज करत असतो, सो आज जाता जाता प्रेक्षकांना एखादं गाणं, एखादी लाईन झाली तर खूप छान होईल.
हां, त्या
तर त्या
4 लाईन ज्या ठरलेल्या आहेत का?
चार लाईन घेऊन चालेल. हो हो, कारण सगळ्या इंटरव्ह्यू मध्ये ते म्हणतो, मी स्वतः लिहिलेले आहेत, बट एका गाण्यासाठी.
ओके.
आलो सोडून घरदार माझे, पैक कमवायला खूप सारे, गौरी गणपतीच्या सणाला येते गावाची आठवण कारे, एका वर्षाने सुट्टी काढूनी गावाला जातो मी आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.